मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी दौलताबादच्या बाजूला हे जे विटेचे कारखाना आहे या ठिकाणी या कच्चा विटा बनवतात आणि त्यानंतर त्याचं भट्टी लावून त्या पक्क्या विटामध्ये रूपांतर करतात. ह्या पा या ठिकाणी आता ह्या कच्च्या विटा आहेत, वेगवेगळ्या साईजच्या विटा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. या ठिकाणी मग हे लोक भट्टी करून या विटेला पक्क्या विटामध्ये रूपांतरित करतात. हे बाजूला या विटेसाठी माती आणून बाहेरून माती आणतात, त्या ठिकाणी काहीतरी भुसा वगैरे त्या ठिकाणी त्याच्यात मिसळतात आणि विटा तयार करतात. सध्या पावसाळा उघडलेला आहे आणि पावसाळ्यामुळं चल घे.
का रे? या ठिकाणी विटा करतात आणि या ठिकाणी असे आपल्या छोट्याशा रूममध्ये राहतात. हे पहा, यांचं कुटुंब, मुलं बाळं विटाचे काम करीत असल्यामुळं त्यांचं काही शाळा होत नाही. हे आपल्या आईवडिलाबरोबर या ठिकाणी विटाचं हे काम करतात. काय नाव आहे तुझं?
हा.
नाव काय?
लवकुश.
लवकुश.
हा.
काय करतो तू?
हा.
काय करतो?
ईटा पाथर.
कुठून आला, म्हणजे कुठून आहे प्रॉपर? कुठून आले मूळचे?
वीडियो कहाँ बना? वीडियो कौन बना रहा है?
तू शाळेत जात नाही का? शाळेत जात नाही? शाळेत जात नाही का? <laughs> अरे शाळेत जात नाही का? हां.
क्या है वीडियो बना रहे हो?
हम्म.
क्या वीडियो बनाओ थे बताओ।
हम्म. ताई या इकडं. ताई,
हटाओ।
आओ, काहे बना रहे वीडियो?
व्हिडिओ बना रहे.
काहे बना रहे हो?
वीडियो.
कौन काम है वीडियो क्या?
क्या?
कौन काम है वीडियो क्या बनाने का?
तुम कैसे रहते, कहाँ से आए?
से आए।
यूपी से आए? अरे बच्चे लोग स्कूल में नहीं जाते क्या?
हाँ?
बच्चे लोग स्कूल में नहीं जाते?
जाते
बच्चे जाते हैं तो हम यहाँ चले आए तो बच्चे कहाँ जाए गाँव में? यहाँ पढ़ाई गांधी में।
यहाँ पर गांव में नहीं क्या स्कूल में?
गाँव में यहाँ है ना का स्कूल? जाते हैं पढ़ने, यहाँ चले आए हैं तो छुट्टी।
नहीं, अभी तुम यहाँ पर बीट का काम करते हैं तो ये बच्चे प- पढ़ाई नहीं करते ना?
है।
बच्चे का आए हैं तीन चार महीने के लिए तो बच्चे की पढ़ाई छुट्टी। हाँ जी,
अच्छा अच्छा, उधर जाए, उधर पढ़ाई करते क्या?
हाँ, पढ़ाई करते हैं।
अच्छा अच्छा.
चुप।